Samatashahi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. केकतउमरा येथे नव्याने आलेले शिक्षक झाले रुजू. शिक्षण विभागाच्या माध्यमातून गेल्या अनेक दिवसापासून प्रतीक्षेत असलेल्या अनेक शिक्षकांची अखेर इतर शाळेवर बदली झालेली आहे. त्याच अनुषंगाने ग्राम केकतउमरा येथे देखील नव्याने शिक्षक आलेले आहेत व इतर शिक्षक यांची बदली झालेली आहे. या बदली झालेल्यांमध्ये अरुण इंगोले, शिवाजी पोटे, सुरेश बोटे, दिलीप शिंदे, विष्णू शिंदे यांची इतर शाळेवर बदली झालेली आहे. त्यांच्या जागेवर इतर शाळेवरून आलेले दीपक जावळे, राजू सरतापे, हेमंत तायडे, माधव कंवर, आरू मॅडम यांचा नव्याने आलेल्या शिक्षकांमध्ये समावेश आहे. हे सर्व नव्याने आलेले शिक्षक केकतउमरा येथील जिल्हा परिषद शाळेवर रुजू झालेले आहेत. ते रुजू झाल्यामुळे त्यांचे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी स्वागत केलेले आहे. समताशाही न्यूजसाठी प्रवीण पट्टेबहादूर, वाशिम.